भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. नवरात्रीचा आज आहे नववा दिवस. मस्त तुमच्याशी शेअर करणारे नवीन एक रेसिपी, ती म्हणजे शाबूची फ्रेंच फ्राईज. बटाट्याचे तुम्ही खाल्ला असाल, पण शाबूचे कधी खाल्लात का? नाही ना? चला तर मस्त आज तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे. तर एक बटाटा उकडलेला, साल काढून घ्यायची आहे, त्याच्यामधला अर्धाच भाग घ्यायचा आहे आणि तो किसणीने किसून घेऊ अशा पद्धतीनं. आणि उपवास का करावा, म्हणजे आपल्या शरीरामध्ये सगळं बॅ व्यवस्थित बॅलन्स व्हावा म्हणून उपवास केला जातो. आपण देवासाठी करत नाही, तर आपल्या शरीरासाठीच आपण करत असतो बरं का. कारण बी पी म्हणा, शुगर म्हणा कंट्रोलमध्ये येतं. मग जास्त ताण पडलेला असतो शरीरावर, तो पडत नाही. आता काय करायचं आहे, एक वाटी शाबू रात्री भिजवलेला आहे, त्याच्यामध्ये हा अर्धा बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. चवीनुसार सेंधव मीठ घालून घेऊ. आणि आता दीड वा दीड चमचा त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. पाऊण चमचा लाल तिखट घेतलेले म्हणजे भगवती घेतलेलं आहे. तुम्ही भगवतीऐवजी हिरवी मिरची घेऊ शकता. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये आता घालायचं आहे अर्धा चमचा जिरे देखील घालून घ्यायचं, म्हणजे चवीला इतकं भन्नाट लागतं ना, रेसिपी मस्त लागते. ते सुद्धा आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि आता त्याचा छोटासा याच्यातला पोर्शन काढून घ्यायचा आणि लांबट आकार त्याला द्यायचा आहे फ्रेंच फ्रायचा. हे पहा अशा पद्धतीनं. आणि खुसखुशीत तर होतोच. आणि असे पदार्थ जे आहेत ते गरम गरम खावावे लागतात. मग शा शाबू ह्याच्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर म्हणा किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. आणि उपवासाच्या थाळीची एक लज्जत वाढवणारा हा रेसिपी आहे. आणि म लहान मुलांनासुद्धा बघा असे काही नवीन वेगळे काय केले की आवडतंच, मग टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. असे सगळे बनवून तयार झालेले आहेत. आता हे काय करायचं, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. ब्राऊन कलरचे हे तळून घ्यायचे आहेत छान असं. ब्राऊन म्हणल्यानंतर कर करपवायचे नाहीत आपल्याला. गोल्डन कलर आला की आपण काढून घ्यायचं आहे. आता ही आपली फ्रेंच फ्राईज तळून तयार झालेली आपण काढून घेऊ एका डिशमध्ये, किंवा तुम्हाला जास्त तेलकट वाटले तर टिश्यू पेपरवरती तुम्ही ठेवू शकता, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल तर निघून जातं. असे काढून घेऊ आता सगळे गरमागरम. आणि तीच वडे, तीच खिचडी, तेच वरीचा भात खाऊन जर कंटाळला असेल तर असे युनिक युनिक पदार्थ करायला हरकत नाही. आता हे असे दुसरेसुद्धा भाजून घेऊ. आणि किती लवकर होतात, दहा ते पंधरा मिनटात आपली डिश बनवून तयार झाली, फारसं वेळ लागत नाही. आणि समजा एखादा किट्टी पार्टी म्हणा किंवा वाढदिवस असेल तर आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये तुम्ही ठेवला आणि आयत्या वेळेस तळायचं. आता तुम्हाला हे मोडून दाखवते आणि मस्त हे खोबऱ्याच्या चटणीवर सर्व करू शकता. हे पहा गरमागरम आपले तयार झालेले फ्रेंच फ्राईज दिसायला इतकी यमी तर खायला तितकीच टेस्टी बरं का. माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.